ही सवय लावूनच घ्यायची. लक्षात घ्या महाराज, म्हणजे जगाच्या मालकाला जर ते भोग चुकवता आले नाहीत तर तुम्ही मी कोण आहोत? अहो वृक्षाच्या पाने हले ज्याची, भगवंताच्या सत्तेशिवाय या मृत्यूलोकातील जीवाचं पानही जर हलत नाही. सोपं करतो म्हणजे समजणं सोपं होईल. खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर दृष्टांत देतो म्हणजे सिद्धांताकडे जाणं सोपं होईल. एक राजा होता. राजाच्या मनामध्ये अनेक वर्षांपासून काही प्रश्न होते, पण यथोचित प्रयत्न करून झाले, पण राजाला अपेक्षित उत्तर मात्र मिळत नव्हतं. एक दिवस राजा आपल्या प्रधानजी सोबत बसलेला असताना राजानं प्रधानजीला विचारलं, प्रधानजी अहो अनेक वर्षापासून माझ्या मनामध्ये काही प्रश्न आहेत, या प्रश्नांची उत्तर मला मिळत नाही. मी रात्री जेवण करायला बसलो तरी डोळ्यासमोर प्रश्न उभे राहतात. मी रात्री अंथरुणावर पडलो तरी माझ्या डोळ्यासमोर प्रश्न उभे राहतात. रात्रीची झोपही दुरापास्त झाली आहे आणि ताटातलं अन्नही पोटापर्यंत जात नाही. या प्रश्नांचं उत्तर जोपर्यंत मिळत नाही, जोपर्यंत या प्रश्नांच्या उत्तराची मनाची भूक शांत होत नाही, तोपर्यंत पोटातली भूकही चाळवणार नाही. या प्रश्नांचं उत्तर मला कसं मिळेल? प्रधान हुशार होता आणि प्रधान हुशारच असतात. प्रधानजींना सांगितलं, राजाजी काळजी करू नका, आपल्या सबंध राज्यामध्ये अनेक ज्ञानी महात्म्य आहेत. आपण उद्या सबंध राज्यामध्ये दवंडी देऊयात. जो कोणी तुमच्या प्रश्नांची उत्तर बरोबर देईल त्याला एक लाख सुवर्णमुद्रा देण्यात येतील. राजा म्हटला, ठीक आहे, एक लाखच काय, पण अर्ध राज्य द्यायला मी तयार आहे, पण मला मात्र या प्रश्नांचं उत्तर हवंय. आणि दुसऱ्या दिवशी प्रधानजीनं सबंध राज्यामध्ये दवंडी दिली. जो कोणी राजांच्या तीनही प्रश्नांची उत्तर बरोबर देईल त्यांना खऱ्या अर्थानं एक लाख सुवर्णमुद्रा देण्यात येतील. पाहता पाहता दिवस ठरला. दरबार भरलेला होता. राजा आपल्या सिंहासनावर आरूढ झाला होता आणि समोर सगळे ज्ञानी महात्मे बसले होते. आणि त्याच वेळी राजाने या सगळ्या महात्म्यांकडे पाहिलं, प्रणाम केला आणि आपल्या मनातील तीन प्रश्न त्यांना विचारले. राजाचा पहिला प्रश्न होता, ईश्वर कोठे राहतो? राजाचा दुसरा प्रश्न होता, ईश्वर कसा भेटतो? आणि राजाच्या अंतकरणातले तिसरा प्रश्न होता, ईश्वर काय करतो? आपापल्या परीनं प्रत्येक महात्म्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला. सायंकाळ झाली, पण राजाला अपेक्षित असं उत्तर मिळालं नाही. राजाच्या मनाचं काही समाधान झालं नाही. संध्याकाळी आपल्या दरबारामध्ये बसलेला असताना राजानं प्रधानजीकडे पाहिलं आणि सांगितलं, प्रधानजी अहो अनेक महात्म्यांनी आपापल्या परीनं उत्तर दिली, पण खरं सांगू माझ्या मनाचं काही आत्मिक समाधान झालंच नाही. या प्रश्नांची उत्तरं तर मला हवी आहेत. तुम्ही ज्ञानी आहात म्हणून माझ्या राजाचे प्रधान आहात ना, तर या प्रश्नांची उत्तरं आता तुम्ही मला द्यावीत. जर तुम्ही उत्तरं दिली तर उद्यापासून तुम्ही माझे प्रधान असाल, अन्यथा तुम्हाला सुद्धा आता पदावरून पाय उतार व्हावं लागेल. आणि प्रधानांना विचार केला, राज्यातले ज्ञानी महात्मे उत्तर देऊ शकले नाहीत, मी काय उत्तर देणार आहे? पण प्रधानांना विचार केला, आजची रात्र वेळ तर मागून घेऊ, विचार करून तर पाहू, उत्तर मिळालं तर चांगलं आहे. आणि प्रधानजींना हात जोडून सांगितलं, राजाजी मला फक्त आजची रात्र वेळ द्या, उद्या सकाळी दरबार भरलेला असेल तेव्हा तुमच्या तीनही प्रश्नांची उत्तर मी नक्की देईल. राजांना विचार केला, एवढा वर्ष थांबलोय, एका रात्रीना काय होणार आहे? आणि त्याच वेळी राजांना सांगितलं, ठीक आहे. प्रधान आपल्या घरी आला. प्रधान संध्याकाळी जेवण करत असताना वडिलांच्या चेहऱ्यावरच्या आठ्या त्या प्रधानाच्या मुलानं पाहिल्या आणि विचारलं, बाबा आल्यापासून पाहतोय तुम्ही चिंताक्रांत दिसताय, काय कारण आहे? आणि प्रधानांना घडलेला सगळा प्रसंग आपल्या मुलाला सांगितला. तसा प्रधानाचा मुलगा उतरला, बाबा काळजी करू नका, या तीनही प्रश्नांची उत्तरं उद्या मी राजाला देण्याचा प्रयत्न करतो, फक्त एकच करा, उद्या सकाळी तुमच्या सोबत मला दरबारात घेऊन चला. प्रधानांना विचार केला, असंही उत्तर माहीत नाही, जर मुलानं बरोबर उत्तर दिलं तर एक लाख सुवर्णमुद्रा घेऊन तो घरी येईल आणि उत्तर जर चुकलं तर माझ्यासोबत तोही डबा खाऊन माघारी येईल. दिवस उजडला, सूर्योदय झाला होता, दरबार भरलेला होता आणि पाहता पाहता प्रधान आपल्या मुलाला घेऊन दरबारामध्ये दाखल झाला. सिंहासनावर आडू असताना राजानं प्रधानजीकडे पाहिलं आणि विचारलं, प्रधानजी आलात? काल मी तुम्हाला तीन प्रश्न विचारले होते, या तीनही प्रश्नांची उत्तर तुम्ही मला देणार होता. तसं प्रधानांना हात जोडले आणि सांगितलं, राजाजी तुमच्या तीनही प्रश्नांची उत्तर तुम्हाला आज मिळणार आहेत, फक्त उत्तर मी नाही, माझा मुलगा देणार आहे. राजा म्हटला, ठीक आहे, तू देणार तुझा मुलगा दे, पण उत्तर तर हवंय. आणि त्याच वेळी राजानं प्रधानजीच्या मुलाकडे पाहत आपला पहिला प्रश्न विचारला, ईश्वर कोठे राहतो? प्रधानाच्या मुलानं एक वार राजाकडे पाहिलं आणि सांगितलं, राजाजी या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला नक्की देईल, पण त्या अगोदर मला एक ग्लास दूध मिळेल का? राजाला वाटलं आजकालची मुलं आहेत, बॉर्नविटा पिल्याशिवाय कदाचित यांची बुद्धी चालत नसावी. त्यांना आपल्या सेवकाकडे पाहिलं, सेवक धावत धावत गेला, एक दुधाचा ग्लास घेऊन आला. दुधाचा ग्लास जसा हातात आला तसं प्रधानाच्या मुलानं एक वार दुधाच्या ग्लासकडे पाहिलं आणि सांगितलं, राजाजी आता मला एक वाटी साखर मिळेल का? पुन्हा सेवक धावत गेला, एक वाटी साखर घेऊन आला. त्या प्रधानाच्या मुलानं शांतपणे दुधाच्या ग्लासमध्ये ती साखर ओतली, दहा मिनिटं विरघळवली आणि शांतपणे विचारले, राजाजी हे काय आहे? राजाने सांगितले, हे दूध आहे. मग या दुधामध्ये साखर आहे का? हो आहे ना. मग दाखवा बरं. राजा म्हटला, वेड लागलंय का? अरे दहा मिनिटं या दुधामध्ये साखर तू विरघळवली, आता कुठं साखर दाखवता येईल का? म्हणजे राजाजी या दुधामध्ये साखर नाही का? साखर तर आहे ना, मग दाखवता काय येत नाही? कारण त्या दुधात ती पूर्णतः विरघळलेली आहे. एवढे शब्द ऐकले आणि स्मितहास्य करत प्रधानाचा मुलगा उतरला, राजाजी लक्षात ठेवा बरं, हे खऱ्या अर्थानं दूध म्हणजे ब्रह्मांड आहे आणि साखर म्हणजे तो परमात्मा आहे. तो परमात्मा या चराचरात नटलेला आणि विरघळलेला आहे.
देव.